रायगड जिल्ह्यात महायुतीला घवघवीत यश, आदिती तटकरे, भरत गोगावले आणि प्रशांत ठाकुर यांना मंत्रिमंडळात संधी मिळण्याची शक्यता. विधानसभा निवडणुकीत रायगड जिल्ह्यात महायुतीने घवघवीत यश मिळवले आहे. महायुतीचे भरत गोगावले, आदिती तटकरे, महेंद्र दळवी, रवींद्र पाटील, महेंद्र थोरवे, महेश बालदी आणि प्रशांत ठाकुर हे सातही आमदार विजयी झालेत. राज्यात महायुतीचे सरकार येणार असल्याने रायगड जिल्ह्याला मंत्रिमंडळात किती प्रतिनिधित्व मिळते याची उत्सुकता असून आदिती तटकरे, भरत गोगावले आणि प्रशांत ठाकुर यांची नावं संभाव्य मंत्री म्हणून चर्चेत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुतीने विधानसभा निवडणुकीत राज्यात एकतर्फी बहुमत मिळवले आहे. रायगड जिल्ह्यात महायुतीने मोठा विजय संपादन केला आहे. शिवसेना शिंदे गटाचे भरत गोगावले महाड, राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आदिती तटकरे श्रीवर्धन, शिवसेना शिंदे गटाचे महेंद्र दळवी अलिबाग, भाजपचे रवींद्र पाटील पेण, शिंदे गटाचे महेंद्र थोरवे कर्जत, भाजपचे महेश बालदी उरण आणि भाजपचे प्रशांत ठाकुर पनवेलमधून विजयी झाले आहेत. राज्यामध्ये महायुतीचे सरकार येणार असल्याने रायगड जिल्ह्याला मंत्रिमंडळात प्रतिनिधित्व मिळणार का याची उत्सुकता आहे. लाडकी बहीण योजनेचा निवडणुकीत फायदा झाल्याने महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांना मंत्रिमंडळात पुन्हा संधी मिळण्याची शक्यता आहे. मागच्या वेळी संधी हुकलेले आणि विजयाचा चौकार मारलेले शिवसेना शिंदे गटाचे भरत गोगावले यांचीही मंत्रिमंडळात वर्णी लागू शकते. पनवेलमधून चौथ्यांदा विधानसभेत पोहोचलेले पनवेलचे आमदार प्रशांत ठाकुर यांनाही भाजपकडून मंत्रिमंडळात स्थान दिले जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.